या महिन्या दोन महिन्यात टीव्हीवर खूप सांगली लोकसभा गाजली. एवढी गाजली की टीव्ही चालू केला तर भारतात कुठे निवडणूक नाहीच आहे, फक्त सांगली लोकसभेची एकटीच जागा लागली आहे असं वातावरण टीव्हीवर दिसत. संजय राऊत साहेबांचं आम्ही अभिनंदन केलं. माझ्यावर अन्याय होतो असं मला एकट्यालाच 25 वर्ष वाटत होतं. आज राऊत साहेबांमुळे आज जिल्ह्याला वाटू लागलं की माझ्यावर अन्याय होतोय. राऊत साहेब यांचं एवढं सांगली लोकसभेवर का प्रेम आलं, ते कसं काय एवढं प्रेम त्यांच्या डोक्यात शिरलं हे अजूनपर्यंत मला कळलं नाही. आजही ते सांगलीतच आहेत, कालही ते सांगलीत होते. प्रचाराच्या 15 दिवसापैकी 8 दिवस, 48 जागांवर निवडणूक लागलेली आहे, 8 दिवस त्यांनी सांगलीतच तळ ठोकून काढले. आज सुद्धा त्यांनी भाषण करत असताना महाविकास आघाडी ही महायुतीच्या विरोधात लढते हे ते कदाचित विसरले, कारण आजच्या त्यांच्या पूर्ण भाषणात एकदाही भाजप किंवा संजय काका हे नाव त्यांनी काढलं नाही. त्यांनी फक्त अपक्ष आणि विशाल पाटील, विशाल पाटील हे केला, विशाल पाटील मागच्या वेळी ते केला, विशाल पाटील असा आहे, विशाल पाटलांना भाजपने पैसे दिले, विशाल पाटील पैसे घेऊन बी टीम म्हणून उभारलाय, ह्याच्या पलीकडे काही बोललं नाही. गेले 90 वर्ष काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी आमचं वसंतदादा घर प्रयत्न करते. वसंतदादांच्या काळात काँग्रेसला सगळ्यात जास्त यश या महाराष्ट्रात आलं ही वस्तुस्थिती. आपल्याला वाटते दादा आपले आपल्या जिल्ह्यातले आहेत, आपल्या घरचे आहेत, आपले जवळचे आहेत, ते वसंतदादा मोठे, पण वस्तुस्थिती ही मान्यच केली पाहिजे. काका, शेवटचं काँग्रेसचं पूर्ण बहुमत, पूर्ण बहुमत म्हणजे एकट्याच पक्षाकडे 145च्या वर आमदार असतात. हे शेवटचं काँग्रेसचं पूर्ण बहुमत मिळालं आपल्याला 1985 साली. दादा मुख्यमंत्री होते, दादांच्या नेतृत्वाखाली निवडणूक झाली आणि 161 आमदार निवडून आले. त्यानंतर 100च्या जवळपास सुद्धा आकडा आपण गाठलेला नाही. हे योगदान वसंतदादांचं काँग्रेससाठी असताना त्या काँग्रेसच्या घरावर तुमच्या सोयीसाठी आरोप करा, बंडखोरी केली नाही पाहिजे, चुकीची केली, पक्षशिस्त मोडली, पण थेट आमच्यावर भाजपचा आरोप करावा आणि जगाला माहित असताना की भाजपशी सेटलमेंट करून जाणून बुजून या मतदारसंघात कमकुवत उमेदवार किंबहुना जरा दबाव टाकल्यावर माघारी घेऊन बिनविरोध भाजपला सीट करून देण्यासारखा उमेदवार कुणी उभा केला हे जनतेला चांगलंपणाने माहित आहे. गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये, मध्य प्रदेशमध्ये 3 ठिकाणी ह्या लोकांनी लोकसभेच्या जागा बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न केला. त्यात 1-2 जागी यांना यश आलं. सांगलीत सुद्धा तोच डाव होता. जाणून बुजून असा उमेदवार भांडून घ्यायचा, सगळ्यांचे हात काढून घ्यायचं, मग त्या उमेदवाराला विधान परिषद देतो म्हणायची आणि त्याला माघार घ्यावा. संजय राऊत साहेब म्हटले, विशाल पाटील तुम्ही माघार घेतली पाहिजे, तुम्हाला आम्ही दिल्लीला पाठवणार, राज्यसभेवर पाठवणार. पैलवान सगळ्या दोस्तांना सांगू लागला, त्याला राज्यसभा देण्यापेक्षा मलाच द्या किंवा त्याला राहू देऊ. ज्याला उभंच राहायचं नव्हतं, जर अजूनही म्हणतो बघा माझं मी माघार घेतो, माझं काय ते खर्चाचं बघा, तर नाही नाही तू लढलाच पाहिजे, तू लढलाच पाहिजे. एकाच बळजबरीनं लग्न लावून उभं केल्यासारखं त्याला ते काय कळणार, त्याला करायचं नाही, त्याला उभं केलंय, अशी अवस्था त्या पैलवानाची झालेली आहे. खूप त्रास होत आपल्याला झाला. ह्याच्या मागे ह्या जिल्ह्यात आता अंकलखोप गाव आहे, तुम्हाला गाव असल्यामुळे मनोमिलनाची तुम्हाला परंपरा आहे. यशवंतराव चव्हाणांची आणि वसंतदादांची मनोमिलन गाथा ही तुम्ही तुमच्या गावातनं सुरू केली. आणि आम्हाला पण एकदा कुठल्या तरी कार्यक्रमाला बसून मला आणि विश्वजीत कदमाला पण तुम्ही एका स्टेजवर बसवलं. तुमचा ह्याचा कार्यक्रम होता का होता पीक संरक्षणचा कशाचा कार्यक्रम होता? आता व्हायचं काय, पूर्वी आम्ही दोघं अंगाने सोबत दिसताना एकत्र दिसायचो, पण मनाने आम्ही एक झालो नव्हतो. गेल्या 6-8 महिन्यात, वर्षभरात म्हणा, परिस्थिती अशी निर्माण झाली, आम्हाला प्रत्येकाला जाणीव झाली आणि जाणीव झाल्यामुळे आम्ही मनाने एक झालो. पूर्वी दिसायला अंगाने एक होतो, मनाने नव्हतो. आता मनाने एक झालो आणि एकत्र दिसता येईना, ही आमची अवस्था झाली. आणि आम्ही एकत्र दिसायला लागलो, एकत्र मनाने व्हायला लागलो, म्हणून कुणाला तरी त्रास होऊ लागला, म्हणून जाणून बुजून ह्या एकीत बेकी करायचं काम काही मंडळांनी केलेलं आहे. आता पायलट आम्ही मानलेला आहे. आमच्या पायलटची अशी क्षमता आहे की तो पायलट विमानात न बसता रिमोट कंट्रोलने सुद्धा विमान दिल्लीला घेऊन जाऊ शकतो.
त्यामुळे आम्ही काय खूप चिंतेत नाहीये. या मतदारसंघाच्या गावागावातलं वातावरण तयार झालं, प्रत्येक गावात. काही लोकांना अजूनही माहित नसेल तर थोडं फिरावं. पण संजय काका त्यांच्या भाषणात म्हटले की 80-90 हजार मताचं मताधिक्य खानापूर आटपाडीतनं मिळणार. तुम्ही आटपाडी तालुक्यात फेरी कुणी मारली असेल किंवा फक्त मोबाईल उघडला आणि व्हिडिओ बघायला चालू केले तर आता आटपाडी तालुक्याच्या एकूण गावापैकी 8 गावांनी ठराव केलाय की विशाल पाटील सोडून कुणालाही गावात प्रचार यायला प्रतिबंधी आहे, प्रचाराला सुद्धा यायचं नाही. अशी गाव आहे जिथं मी कधीच गेलो नाही, गावच्या गाव उठून उभारले, कुठल्या नेत्याचं ऐकणार नाही. गोपीचंद पडळकरांना सांगतात तुम्ही यायचं नाही, राजेंद्र राणा तुम्ही यायचं नाही, तानाजी पाटील अनिल भाऊ तुम्ही यायचं नाही, कुणीही गावात यायचं नाही, सदाशिव पाटील तुम्ही वैभवदादा गावात यायचं नाही, आम्ही गावाने ठरवू. जे राजकारण घाणेरडं संजय काकांनी केलं ते राजकारण आता त्यांच्याच मागे लागलं. प्रत्येक गावात राग आणि चीड निर्माण झाले. जी फसवेगिरी केली, निष्कारण गावात यायचं, दोन गटात मुद्दामून भांडणं लावायची, हे लोक एकदा फसतील, दोनदा फसतील, प्रत्येक वेळी फसायला माणसं मोकळी नाहीत. पुन्हा म्हणलं विटा शहरात आम्हाला मताधिक्य मिळणार. विटा शहरातल्या 24 पैकी 12 नगरसेवकांनी दोन्ही गटाच्या त्यांच्या नेत्यांचा आदेश जुगारून काका आपल्याला परवा दिवशी संध्याकाळी पाठिंबा जाहीर केला. अजून 6 नगरसेवकांनी अंतर्गत पाठिंबा जाहीर केलाय, काही शेवटच्या 2 दिवसात तेही पाठिंबा जाहीर केला. या विटा शहरात सुद्धा एवढी मोठी लाट तयार झालेली आहे, त्या भाजप पक्षाविरुद्ध लाट तयार झाली. भाजप कुणाला नको आहे. भाजपनी त्या विटा शहरात जे समाज मोठा आहे, कोष्टी समाज, त्या समाजाचा मुख्य धंदा हा टेक्सटाईलचा, यंत्रमागाचा आहे, तो पूर्णपणे उद्ध्वस्त केला. ह्याची चीड सामान्य माणसात तयार झाली. खानापूर तालुक्यात अनिल भाऊ बाबर माजी आमदारांचं निधन झालं. त्यांच्या शेवटच्या काळात जी वागणूक त्यांना खासदारांनी दिली, त्यांच्यापेक्षा किमान 15-20 वर्ष मोठे असलेल्या अनिल भाऊंना त्यांनी अशा चेतावण्या दिल्या की या चौकात तुला दाखवतो, तुला बघतो, अशी घाणेरडी भाषा वापरल्यावर आता ते त्यांच्या पोरांना म्हणतायत आमचं काम करा. तुम्हाला वाटते त्यांचं कोण काम करेल? प्रचंड नाराज. दोन्ही पोरं फिरली, हात जोडून फिरली तरी लोक आता ऐकायला तयार नाहीत. ही अवस्था त्यांनी जिथं म्हणतात त्यांना लीड मिळणार अशी. जत तालुक्यात त्यांच्या जगतापचं गोष्ट गेल्यावर त्यांना प्रचार करायला निम्म्या गावात जाता येईना. 42 गावात जत तालुक्याच्या बूथवर माणूस लावता येणार नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी तयार झाली. ही एक तर्फी निवडणूक झालेली.
या पलूस कडेगाव तालुक्यात मतदारसंघात सुद्धा त्यांची वाईट स्थिती आहे. सांगली मिरजेत सुद्धा वाईट परिस्थिती आहे. मिरजेचे सगळे मिरजेचे भाजपचे नगरसेवक पक्ष आदेश जुगारून माझ्या प्रचाराला आले. त्यांना भाजपने नोटीस दिली, तुम्ही चालणार नाही, काम भाजपचं करावं लागणार. सगळ्यांनी राजीनामे देऊन टाकली. मग भाजपच नको. तिथल्या पालकमंत्र्यांना दम दिलाय, तुम्ही आम्हाला थांबवला तर आम्ही कायमचं जाऊ, तुमचं पण काम करणार नाही. वारं खरंच फिरलेलं आहे, ते फिरलंय कारण ह्या भाजपच्या सरकारला आणि भाजपच्या खासदाराला लोक कंटाळलेली आहेत. आणि हे जे षडयंत्र रचलं गेलं, हा कुटील डाव रचला गेला, एकत्र काँग्रेस एक संघ पण लढत असताना जाणून बुजून काँग्रेस पक्षाचं अस्तित्व संपवण्याचा जो हा डाव, हा प्रयत्न केला गेला, तो लोकांना रुचलेला नाही. वसंतदादांचं मृत्यू होऊन आज निधन होऊन 35 वर्ष झाली. 35 वर्षानंतर सुद्धा तुम्ही वसंतदादाचा नातू आला म्हणून गावात मी आल्यावर मला डोक्यावर खांद्यावर घेता, प्रेमानं बोलवता, हे बघून हे ऐकून माझं मन भरावून जात. का म्हणून एवढं प्रेम करते ते लोक की आज एवढं वर्षांनी वसंतदादा गेले, प्रकाश बापू गेले, विष्णू अण्णा गेले, मदन भाऊ गेले, तरी तुम्ही आम्हाला महत्व देता. आमचा प्रयत्न असतो प्रामाणिक काहीतरी काम करत राहायचा, पण ज्या पद्धतीने आमच्या घराकडून तुमच्या सगळ्यांशी संपर्क ठेवला गेला पाहिजे होता तो कदाचित आमच्याकडे नाही ठेवला गेला. आम्ही लहान असतानाच आमचे वडील निघून गेले, राजकारण काय असते माहीतच नव्हतं. वडील वारले, निवडणूक लागली, मंत्री झाले प्रतीक पाटील, दिल्लीत काम करत होते, निधी आणायचे, काम वरच्यावर करायचे, लोकांचा संपर्क नव्हता. तो फटका बसला आम्हाला 2014ला आणि 19ला. ह्याची जाणीव आम्हाला झालेली, आम्ही कमी पडलो. पण आम्ही कमी पडून सुद्धा एवढं तुम्ही आमच्यावर प्रेम दाखवताय हेच आम्हाला कळत नाही. तर एवढं आमच्यावर प्रेम असेल, आमच्या घरावर प्रेम असेल, तर आम्ही आता राहिलेलं पूर्ण आयुष्य ह्या तुमच्या सगळ्यांसाठी पूर्णपणे काम करण्यातच घालवलं पाहिजे, हे जी आम्हाला जाणीव झाली. या निवडणुकीचा निकाल काय लागावं, काय खासदार आमदार होईल न होईल, पण तुम्ही आधीच मनाचा खासदार विशाल पाटील असं तुम्ही आधीच मनाने जाहीर करून टाकले, हे बघून आम्हाला समाधान झालं. तेवढंच आमच्यासाठी भरपूर आहे. ते नको आम्हाला राज्यसभा. लोक म्हणले विशाल थांब, ऐकती राज्यसभा मिळते, कुणाला देतात का? मी म्हणलो माझी ही किंमत राज्यसभा द्यायची का झाली? कारण एवढ्या मोठ्या संख्येनं लोक माझ्या मागे उभी राहिली म्हणून तुम्ही मला राज्यसभा देताय.
त्या लोकांची इच्छा नाही मी राज्यसभा घ्यावी, ते लोक माझ्या मागे उभारले, मी लोकसभा लढावी म्हणून. मी जर राज्यसभा घेऊन गप बसलो तर लोक मला माफ करणार नाही, जनतेशी बैमानी होईल आणि वसंतदादांचा नातू जनतेशी बैमानी करू शकणार नाही. माझ्या नशिबात नाही असा समजून मी ही निवडणूक लढणार, मला काही फरक पडत नाही. आमच्या घराने सत्ता भोगलेली, सत्तेसाठी हे चालू नाही, सत्तेसाठी स्वतःसाठी चालू असतं तर ते पद घेतलं असतं. खरंच माझ्या नशिबात जर खासदार व्हायचं असेल तर मी ठरवलंय, खासदार व्हायचं असेल तर मागच्या दारानं राज्यसभेमार्फत नाही तर पुढच्या दारानं दार बंद असलं तर दार तुमच्या ताकदीनं फोडून मी आज लोकसभेत जाणार. हा निर्धार आमच्या पूर्ण कुटुंबियांनी या ठिकाणी घेतला. माझं नाव सुद्धा मतदार यादीत कसं जाईल प्रयत्न केला, माझा अर्ज छाननीत उडवायचा प्रयत्न केला, त्या बॅलेटिंगच्या मशीनमध्ये माझं नाव खालच्या क्रमांकावर कसं जाईल ह्यासाठी सुद्धा या सगळ्यांनी खूप मोठे शर्यतीचे प्रयत्न केले. ग्रामपंचायतीला भरणार नाहीत अर्ज, अशा माणसांनी जाऊन लोकसभेसाठी अर्ज भरले. त्यातल्या 3 लोकांचे मी ग्रामपंचायतीचे निकाल उत्तर प्रदेशची निम्मी जनता ही सांगलीत महाराष्ट्रात येऊन राहायला लागले कामानिमित्त. ते आता उत्तर प्रदेश मुख्यमंत्री आम्हाला सांगणार खासदार कोण असावा. आज उद्धव ठाकरे साहेब येत आहेत, गडकरी साहेब पण आज येत आहेत, उद्या अमित शहा साहेब येत आहेत, परवा म्हणे स्मृती इराणी येणार आहेत, पुन्हा नरेंद्र मोदी येणार आहेत. कोण म्हटलं आता अमेरिकेतनं डोनाल्ड ट्रम्पला पण बोलवायचा विषय चाललेला आहे. आता तुम्ही ईडी आणा, टीडी आणा, सीबीआय आणा, ह्याला आला त्याला आणा, इंडियातनं आणा, अमेरिकेतनं आणा, ही निवडणूक जनतेनं हातात घेतली. आता संजय काकाची डाळ शिजत नाही. तुमचा उमेदवार म्हणून, तुमचा खासदार म्हणून मी ह्या ठिकाणी राबणार आहे. तुम्हाला आवडेल असा खासदार. त्या दिल्लीत आवाज तुमच्या मतदारसंघाची, तुमच्या लोकांची म्हणून मी जाणार आहे. मी नाही, तुम्हीच खासदार आहे असं तुम्ही समजावं. 2 महिने फक्त मी उमेदवारी अर्ज भरली आहे तर रोज टीव्हीवर फक्त सांगली लोकसभा आणि विशाल पाटील तुम्हाला बघायला मिळते. तुम्ही मला निवडून दिल्यावर टीव्हीवर बघितलं 543 खासदार निवडून आले का एकटाच विशाल पाटील निवडून आलाय, ही वातावरण तुम्हाला रोज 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 टीव्हीवर दाखवणार. एवढी खासदारकी मी गाजल्याशिवाय राहणार नाही. अपक्ष जरी असलो तर अपक्षाला जे विचार मांडता येतात ते कदाचित बंधनात बसून पक्षाच्या खासदारला मांडता येणार नाही. या मतदारसंघात आम्ही शब्द दिलाय आणि आम्हीच नाही म्हणजे वसंतदादांना मानणाऱ्या प्रत्येक माणसाने माझ्या तोंडातला शब्द दिलाय की ह्या जिल्ह्याला पुन्हा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे. डॉक्टर विश्वजीत कदमांमध्ये ती क्षमता आहे, ती ताकद आहे, तो आवाक आहे, ते नेतृत्व आहे. ते जाणून बुजून आपलं नेतृत्व जिल्ह्याचं संपवण्याचा प्रयत्न डाव या मंडळींना आखलेला आहे. विश्वजीत कदमांना मुख्यमंत्री करायचा आहे, आपण सगळ्यांनी मिळून करायचा आहे. आणि सांगलीचा खासदार हा डॉक्टर विश्वजीत कदमांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार हे या ठिकाणी मी आश्वासन देतो. मला 2 मिनिटं बोलायला संधी दिली याबद्दल तुमच्या सगळ्यांचा आभार मानून आपली रजा घेतो.